नमस्कार मित्रांनो, जपानमध्ये मोठा विमान अपघात झाला आहे. तीनशे पेक्षा जास्त प्रवासी प्लेनमध्ये असताना भीषण आग लागली आहे. उगवत्या सूर्याचा देश असणाऱ्या जपानला सध्या संकटांनी घेरलं आहे. जपानमध्ये भूकंपाची घटना ताजी असताना आज टोकियो विमानतळावर एक वाईट घटना घडली आहे. टोकियो विमानतळावर विमानाचं लँडिंग केलं जात असताना विमानाला भीषण आग लागली. जंगलात ठिणगीने वणवा पेटवा अगदी तशी ही आग ठरली. या आगीने संपूर्ण विमानावर ताबा घेतला, त्यामुळे एकच खळबळ उडाली. विमानाला लागलेली आग इतकी भीषण आहे हे दर्शवणारे व्हिडिओ देखील समोर आले आहेत. अगदी विमानाच्या खिडक्यांपासून त्याच्या खालच्या बाजूला मोठी आग लागली आहे. विमानतळ प्रशासन, अग्निशमन दलाच्या जवानांकडून आग विझवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. ही आग विमानाचं लँडिंग करत असताना लागली. आग लागलेलं विमान दुसऱ्या विमानाला धडकल्याने ही घटना घडल्याची शंका सुरुवातीला वर्तवली जात होती. पुढे हीच माहिती खरी ठरली. या विमानात तीनशे पेक्षा जास्त प्रवासी होते अशी माहिती मिळत आहे. सुदैवाने सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्याची माहिती समोर आली आहे. आग लागलेल्या विमानाचा number J A L five one six असा आहे. या विमानाचं हक्काइडो इथून होक्काइडो इथून उड्डाण घेतलं होतं. जपान टाइम्सने दिलेल्या माहितीनुसार विमानात तीनशे सदुसष्ट प्रवासी होते. या सर्व प्रवाशांना सुखरूप विमानातून बाहेर काढण्यात आलं आहे. खरं तर सुदैवाने सर्व प्रवासी सुखरूप आहेत, त्यामुळे अनेक प्रवाशांची देवाने आभार मानले आहेत देवांचे आभार मानले आहेत. जपानच्या पंतप्रधानांकडून घेत या घटनेची दखल घेतली आहे. दरम्यान जपान एअरलाइन्स या घटनेवर अधिकृत माहिती दिली आहे. हे विमान होक्काइडोच्या न्यू चिटोस विमान विमानाहून टोकियोच्या हनेडा विमानतळावर पोहोचलं होतं. या विमानाचा नंबर पाचशे सोळा असा होता. हे विमान टोकियोच्या हनेडा विमानतळावर उतरल्यानंतर ते तिथल्या तटरक्षक विमानाला धडकलं, त्यामुळे हा अपघात घडला. जपानच्या एन एच के वृत्तसंस्थेने सर्वात आधी या घटनेचं वृत्त व्हिडिओला जाहीर केलं होतं. घटनेनंतर जपानच्या पंतप्रधानांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी विमानतळावर एजन्सीमध्ये समन्वय साधण्यासाठी आपत्कालीन कक्ष स्थापन केला आहे. आमच्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.